हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
N A P S. N A P S मध्ये एन म्हणजे नॅशनल, ए म्हणजे अप्रेंटिसशिप, पी म्हणजे प्रमोशन आणि एस म्हणजे स्कीम होत आहे. असे एन ए पी एसच्या full form National Apprenticeship Promotion Scheme होत आहे. N A P S. N A P S मध्ये एन म्हणजे नॅशनल, ए म्हणजे अप्रेंटिसशिप, पी म्हणजे प्रमोशन आणि एस म्हणजे स्कीम होत आहे. असे एन ए पी एसच्या full form National Apprenticeship Promotion Scheme होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.